राज्याच्या काही भागात पावसाच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पडत आहेत, तर बहुतांश भागात दुपारी उन्हाचा चटकाही जाणवतोय. राज्यातील भागात पुढील पाच दिवस पावसाचा अंदाज असून किमान तापमानातही वाढीचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. monsoon चा परतीचा प्रवास पुन्हा दोन दिवस थबकला आहे. monsoon ने आतापर्यंत जम्मू आणि काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब आणि हरियाणा, चंदीगड, दिल्लीच्या सर्व भागातून माघारी फिरला. तर उत्तर प्रदेश, पश्चिम मध्य प्रदेश आणि पूर्व राजस्थानच्या आणखी काही भागातून माघार घेतली. पण आज पुन्हा monsoon एकाच जागेवर होता. म्हणजेच आज monsoon कालच्या जागेवर होता. त्यामुळे monsoon च्या परतीची सीमा लखीमपूर खेरी, शिवपुरी, कोटा, उदयपूर, दिसा, सुरेंद्रनगर आणि जुनागड दरम्यान होती. हवामान विभागाने आज राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज दिला. हवामान विभागानं आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर उद्या कोल्हापूर, सांगली, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला. तर रविवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, नगर, बीड, सोलापूर, सांगली, लातूर, धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.